मॉर्निंग, शुभ प्रभात मंडळी, कसे आहात? Princess Aarvi चॅनलवरती मंडळी सर्वांचं स्वागत आहे. तर सकाळ सकाळ मंडळी इथं पाऊस चालू झालेला आहे. तर तुम्हाला मी पाऊस पण दाखवतो मंडळी, खूप मोठा पाऊस चालू झालेला आहे. तर बघू शकता मंडळी, तर सकाळ सकाळीच मंडळी पाऊस सुरुवात झालेला आहे. तर बघू शकता समोर काहीच दिसत नाही आहे, इतका मोठा पाऊस चालू आहे. तर सकाळच्या वाजलेले आहेत साडेसात. तर मी भात आणि आमटी घेतलेली आहे. ॲक्च्युली भात जो आहे तो कालचा आहे, गरम म्हणजे भरपूर सारा शिल्लक राहिला होता म्हणून गरम करून मी हाच खात आहोत. आणि पोहे वगैरे केलेले आहेत नाश्त्यासाठी. म्हणलं की पोहे खाण्यापेक्षा म्हणलं भात खाऊया, भात मस्त मग की आपलं पोट पण भरून जातं. तर बघू शकता इकडं पोहे तयार केलेले आहेत प्रियानं. खिडकीतनं बघितलं तर शेजारी मामा आमच्या आलेले आहेत. तर म्हणलं की काय तर त्यांना टाकूया. तर बघूया, बघू शकता मंडळी मी डाळ वगैरे घेतलेली आहे. म्हणलं की आता तो डाळ टाकलं खाऊन जातो. तर इकडं बघू शकता मंडळी प्रियाचं काय तर कटिंग वगैरे ड्रेसिंगचं चालू आहे, म्हणजे की ड्रेस वगैरे बनवणार आहे ह्या कपड्याचा. तर बघू शकता तिचं काम चालू आहे. बघू शकता प्रियाचं अजून चालूच आहे काम, भरपूर आहे वाटतं की. तर बघू शकता मंडळी, तर मी आता केळी बघणार आहे पिकलेले आहेत का. केळी जे आणली होती ते पिकत ठेवलेली होती. तर बघू शकता मंडळी त्याच्यातला एक खालचा जो घडा आहे तो मला वाटतं पिकलेला आहे, तर तो थोडासा बाहेर काढणार आहे आता मी, म्हणजे की खाल्ल्या खाल्ल्या तो संपून जाईल. प्रियानं ड्रेसला सुरुवात केलेली आहे, मला वाटतं की म मशीनवरती बसलेलं आहे. तर सकाळी बघू शकता मंडळी दुपारचं जे जेवण आहे तर ते बनत आहे, चपाती वगैरे करणं चालू आहे प्रियाचं. तर आता चपाती जे आहे ते आणि भाजी मी खाणार आहे दुपारच्या जेवणासाठी. बघू शकता आता चपाती बनल्यानंतर. तर मंडळी शुभ सायंकाळ, कसे आहात? तर मंडळी प्रियानं ना आरवीसाठी एक ड्रेस शिवलेला आहे, म्हणजे की एक कापड आणलेला आहे आणि त्याचा ड्रेस शिवलेला आहे घरच्या घरी, कसा होतोय बघण्यासाठी. तर मी तुम्हाला मंडळी आता तो ड्रेस पण दाखवतो, आरवीला म्हणजे घालणार आहे ती. तर तुम्ही त्याच्यानंतर मंडळी कमेंट करा की ड्रेस तुम्हाला कसा वाटला किंवा कसा शिवला ड्रेस.
Let me हा पण थोडं.
मंडळी असा ड्रेस आहे बघू शकता. आतमध्ये ॲक्च्युली टी शर्ट आधीच घातलेला होता, तर वरून हा ड्रेस घातलेला आहे. तर मंडळी ड्रेस कसा वाटला तुम्हाला कमेंट करा मंडळी. मला तर ब- मंडळी तुम्ही आत्ताच बघितला असेल प्रियानं शिवलेला आहे आरवीसाठी ड्रेस. तर जुने जे कपडे होते त्या कपड्यांचा मंडळी शिवलेला आहे. तर मंडळी तुम्हाला ड्रेस तो कसा वाटला तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे, तर तुम्ही कमेंट करू शकता मंडळी. ए ए ए आपण कुठे जाऊया? पुंगी ए पुंगी. मंडळी चालू झाल्यामुळं काय केलेलं आहे की गावाकडून मम्मीनं हरभरा दिलेला होता शेतामध्ये पिकवलेला, तर त्याच हरभऱ्याला आता आम्ही हरभरा फुटाणे बनवणार आहोत. म्हणजे की प्रियानं फुटवणं फुटाणे बनवण्याचं प्लॅनिंग केलेलं आहे. तर तेही तुम्हाला मंडळी मी दाखवतो, बघू शकता फुटाणे कसे होणार आहेत. तर मंडळी बघू शकता इतके सारे शेंगदाणे पण आहेत आणि हरभरा पण आहे. तर फुटाणे पण बनवणार आहे प्रिया आणि खारे शेंगदाणे पण बनवणार आहे. तर बघू शकता इकडं जे आहे ते तेल मीठ जे काय लावलं जातं ते लावलेलं आहे इकडं. आणि इकडं शेंगदाणे चालू आहेत, पहिला खारे शेंगदाणे बनवायला घेतलेले आहेत. तर बघू शकता मंडळी एवढे शेंगदाणे घेतलेले आहेत. कारण ॲक्च्युली ह्याचं असं आहे की लहान मुलं जे आहेत ते त्यांनी जर हे खाल्ले रोजच्या रोज थोडे थोडे तर त्यांच्या शरीरामध्ये जातात आणि ते पौष्टिक होतं. तर बाहेरचं खाण्यापेक्षा ह्या गोष्टी घरामध्ये बनवून ठेवल्या तर बरं पडतं लहान मुलांसाठी. तर बघू शकता इकडं जे सेटअप आहे ते प्रियाने केलेलं आहे आणि इथं शेंगदाणं तयार होत आहेत. आता मी टेस्ट पण मंडळी करणार आहे, तर टेस्ट करून पण तुम्हाला दाखवणार आहे मंडळी. मंडळी फुटाणे तुम्हाला कसे वाटले, कसे बनलेले आहेत? खूप छान फुटाणे बनलेले आहेत. तुम्ही तुमच्याकडे जर हरभरा असेल शेतातला किंवा कोणताही, तर तुम्ही त्याच्या घरच्या घरी फुटाणे बनवू शकता मंडळी, कारण ते पौष्टिक असतात. बाहेरचं खाण्यापेक्षा आपलं आपलं ताजं बनवून फुटाणे घरामध्ये ठेवू शकता. कोणीही खाऊ शकता, छोटी मुलं खातात, मोठी खातात. ते आर्यू भाईला खूप आवडतात फुटाणे खायला आणि खारे शेंगदाणे पण. तुम्ही बघू शकता मंडळी दोघंजण बसलेले आहेत फुटाणे खात. आर्यू भैया, आर्यू भैया काय खातोय तू? फुटाणे खाल्ले? आवडतात तुला? म्हणा आर्यू म्हणावं, आवडतात म्हणावं, म्हण आवडतात, खूप आवडतात. तर बघू शकता कार्टून बघत बसलेले आहेत दोघं.
किती काढू? चार पाच.
संध्याकाळच्या जेवणासाठी बघू शकता मंडळी कंस जे आहेत ते शिल्लक राहिलेले काढ म्हणलं प्रियाला, आता प्रियानं काढलेले आहेत. तर एवढी कंस आज आमच्या जेवणामध्ये असणार आहेत, म्हणजे की शिजवणार आहोत आम्ही, खाणार आहोत, काही भाजणार आहोत.
बघू शकता ही आहेत गावाकडली कणसं, अजून संपलेली नाही आहेत. तर आता आम्ही हे खाणार आहोत शिजवून.
आता हे मुलांसाठी बघा असं जे आहे ते भाजणार आहोत तेल मीठ लावून. तर छोटी जी मुलं असतात ते खातात चांगल्या पद्धतीनं, म्हणजे आर्यू बायाला खूप आवडतात असं. तर याला थोडंसं मीठ वगैरे टाकलं आणि थोडीशी चटणी टाकली ना तर आर्वी आणि भैया एकदम व्यवस्थित खातात आणि त्यांचं जेवणच होतं एवढं खाल्ल्यानंतर. तर बघू शकता प्रिया चाकूनं भरपूर सारी कणसं असल्यामुळे ना तर चाकूनच डायरेक्टली काढायला लागलेले आहे. तर सोप्या पद्धतीनं तिनं काढलेलं आहे पूर्णपणे, कारण आपण एक एक काढत बसलो ना खूप टाईम जातो. तर बघा तिनं चांगलीच ट्रिक्स लावलेली आहे, तर चाकूनं डायरेक्टली एकदम फटाफट निघलं जातं आहे. तर बघू शकता इतकी सगळी मक्का होती, त्याच्यामुळे मंडळी काय केलेलं आहे प्रियानं बघू शकता इथं भजेच करायला घेतलेले आहेत, म्हणजे मक्याचं भजीच होऊन जातात. तर आज आम्ही हेच खाणार आहोत मंडळी. आता भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.